बातमी जतमधून. उमदी विजयपूर महामार्गावरील सुरू असलेल्या पुलाची आज वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली आणि ठेकेदारांना काम चांगले करण्याच्या सूचना देण्यात आल्या. उमदी गावचे सरपंच दुंडाप्पा तेली, पत्रकार बांधव आणि नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
नंबर नाही तर टोल हे नसल्यामुळं
सफिशियंट आहे.
आपण इनपुट टाकणार आणि त्याच्यावर
कर्नाटकला झाले चर्चेत वरनं गाड्या गेल्या तर बोगदा पडला.
कर्ज तर दिला आम्हाला तुम्ही.
ग्रामपंचायतीला कमीत कमी संमती तरी
गटर बंद करणार आहे, कर्ज तर दिला का तुम्ही?
या बाजून आम्ही काढलं होतं ना बाजूला.
कुठं काढले गटर दाखवा.
तुमचं तेच estimate मध्ये आहे का गटरचं पाणी तिकडे घ्यायचं असं आहे का?
कुठं काढले हो सर, ही तोर्स तर तोर्सले.
नाहीच तुम्ही मग तुमच्या मनानं काढणार का तुम्ही पाणी कुठं पण? आम्हाला मान्य नाही गावकऱ्यांना इकडे न जायचं.
आम्ही ह्या डॉक्युमेंटप्रमाणे काम करतो. हे डॉक्युमेंट करताना कन्सल्टंट केलेला असतो आणि
आता ते पाणी तिथं
आता सगळं घरात पाणी चाललंय पाईप भरून सगळं. आता पाणी सगळं थांबून तिकडे त्यांचं घर, त्यांनी तक्रार दररोज ग्रामपंचायतीत तक्रार करायला लागली.
अवका साहेब.
ठीक आहे, तात्पुरतं तुम्हाला बघताना हे वाटत असेल इस्टिमेट चुकलेलं नाही. इस्टिमेट हायड्रोलिक कॅल्क्युलेशन प्रमाणे त्याचं RTL fix होत आहे आणि त्या वॉटरवे प्रमाणे त्याचं हे झालेलं ओपनिंग केलेलं आहे.
आता का कमी
का नाही नाही हे नंतर प्रॉब्लेम उद्भवलेले आहेत. म्हणजे हे आमचं सोल्युशन आहे. आता ते सोल्युशन मान्य नाही म्हणून आपण हे चर्चा करतो इथं.
मग तुम्हाला जर पाईप MP4चं पाईप टाकू नका, तुम्ही सरळ असलं छोटंसं बांधकाम करा, त्याच्यात खाली जाऊ द्या, म्हणजे पक्क बांधकाम झालं पाहिजे.
आमचं गटर आमच्या इकडे करून द्या.
हे कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्यात घाला तुम्ही, त्यांनी करून देऊ दे तिकडं. तुम्ही नुसतं पाईप घातला तर ते राहत नाहीत, उद्या त्याच्या वरचं जाणार, तारा तेवढा राहणार, त्याच्यावर पाणी पडणार.
तेच सांगतो.
पाईपलाईन
पण आता हे तुमचं सोल्युशन ओके, तुम्ही सांगितलेलं सोल्युशन, पण उद्या दोन्हीकडनं पावसाळ्यात पाणी यायला लागलं, पलीकडे घर आहेत, तुम्ही इकडे जर काढला तर पाणी तिकडचंच बाद झालेलं असतं. हे एवढं पाणी तिथं घुसलं, तिथं जाणार पाणी.
किती येते?
1-2 किलोमीटरवरून पाणी.
विचार करा. मी जे सांगतो ना साहेब, मी म्हणजे या रस्त्यासाठी, या रस्त्याच्या युजरसाठी आणि सगळ्यांसाठी जे बेस्ट सोल्युशन ते तुम्हाला सांगतो. इंटेन्शनली काही बोलत नाही मी.
तुमचं जे सर्वे झाला त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने काम करत असताना त्यांना लक्षात यायला पाहिजे की आपण इकडं खाली ढकला लागलोय, तर त्याचा अर्थ आपल्याला गटरीचं पाणी सोडायचं तर कुठं सोडायचं? म्हणजे अक्वायर करून मग पुलाचं काम करायला पाहिजे. तुम्ही रस्ता पहिला केला, नंतर पुलाचं काम चालू झालं, हे पहिला चुकलंय.
शेख साहेब, तुम्हाला मान्य आहे? पहिला डांबरीकरण करण्यानंतर पूल बांधणे, असं महाराष्ट्रात कुठं झालं दुसरीकडे?
इथं काय झालं माहिती?
पहिला रस्त्याचं महामार्गाचं काम झालं, नंतर पुलाचं काम सुरू झालं. हे कुठला इतिहास कुठं आहे काय आहे? फक्त जतमध्येच होऊ शकतं हे, बाकी कुठे तुम्हाला खपून घेत नाही ना. पहिला रस्ता होतो आणि नंतर मग पुलाची कामं होतात.
तुमच्याकडे फंड्स किती आहे त्याच्यावरून. आता पूर्वी रस्ता आहे तुमचा 3.75 आणि 5.5 मीटरचा होता, ते 7 मीटरचा झाला. त्याच्यानंतर तुमचे पाच ठिकाणी लहान पूल आणि एका ठिकाणी मोठ्या पुलाचा वेगळा 3-4 वर्षांनी सर्वे झाला ना त्याचा. 3-4 वर्षानंतर सर्वे होऊन काम करतो हे. ठीक आहे, गेल्या नोव्हेंबर पाईपच्या वर आपलं जवळपास
ते कधी होणार ते साहेब?
हा खड्डा.
ते कधी होणार ते? म्हणजे आता ते तुम्ही जे पायपाचं वगैरे म्हणताय ते कधी होणार? हा, घेतलंय, बरोबर आहे.
ते एकदा लेवल
म्हणजे आता पायपा आताच टाकणार का 4-5 महिन्यानंतर?
पाईप टाकून खराब करणार साहेब. काय होतं माहिती आहे का? आणि त्याच्यावर जेवढा तुमचा ओव्हरले असेल पाईपवर, ऐकून घ्या, पाईपवर जेवढा तुमचा ओव्हरले असेल तेवढा तुमचा लोड जे आहे ना डिस्ट्रीब्यूट होतं, पाईपवर लोड येत नाही, बरोबर आहे की नाही? आणि तिथं जवळपास तुमचा जवळपास 0.9 to 1 मीटरचा हे येणार आहे, ओव्हरले येणार आहे जास्त. हां, 1.5-2 मीटर ओव्हरले येणार आहे. म्हणजे मी तुम्हाला लोकांना समाधान करण्यासाठी तात्पुरता वेळ मिळवण्यासाठी बोलत नाही. हे या सिच्युएशन जे आहे याचा हा सोल्युशन आहे. तुम्ही लोक सहकार्य करा.
सगळ्यात चुकीचं काम दिसायला लागलंय आम्हाला की काय झालंय.
नाही, मी तुम्हाला एक काम करतो. हे जे हे ऐकून ऐकून सर, हे जे आहे ना, हे झेरॉक्स कॉपी.
ह्याच्या झेरॉक्स काढा. तुमच्या कामाचं जे लेआउट आहे, ते डिझाईन, ते टर्न कुठंपर्यंत आहे, कुठं आहे आणि दोन्ही साईडला जागा किती आहे आणि किती मीटरचं पूल आहे.
हो, ते पण देणार तुम्हाला. ते पण देणार. Yes. Yes.
आता इकडं तर काहीच नाही, त्यांच्या आता बिल्डिंग आहे.
हो.
ते काय कुठं आता पाडता येत नाही. पलीकडे आता तुम्हाला जसं येईल तसं इकडे मारायला लागलाय.
पाडता कधी येते?
अक्वायर केल्यानंतर, तुमचे पैसे दिल्यानंतर त्यांना.
पैसे आमचा दिल्लीला प्रस्ताव आहे.
ते बी सांगितलं मला.
पैसे आल्यानंतर करू. आता हे जायचं तुमच्या ऑफिसला चहा प्यायला. अजून काय?
अजून समाधान झालं नाही आमचं.
अजून काय? अच्छा ठीक, अजून विचार.
नाही, हे गटरच आम्हाला.
आता हे हो का?
गटर सोल्युशन.
शेख साहेब.
ऐकून साहेब, ऐकून घ्या साहेब. प्रॉप सिच्युएशन मध्ये मी जे सोल्युशन तुम्हाला सांगितलं.